मी डायरेक्ट बोलू का, सेक्स लाईफ सुद्धा आहे ना 25 वर्षातच भारी आहे.
खरी गोष्ट आहे. 100% असं आता तुम्ही अनुभवी माणसं आहे, बरोबर.
आणि गाडीची बॅटरी उतरली का अशी चावी लावायची लागते, खुरखुर खुरखुर खुरखुर, फट, खुरखुर खुरखुर खुरखुर, फट. मग एखादा ट्रॅक्टर जुना झाला, मला सांगा, तो धक्का लावून उठवतो, उठ, धक्का दिला का मग बाडबाड बाडा फाक दूर दूर.
ती खरं आहे, खरं आहे. नाही, <laughs>
तुम्हाक बंगला आहे, तुम्हाक कार आहे मोठी भरपूर, पण मला सांगा तुमच्या जीवनातला आनंद घेण्याचा क्षण निघून गेलेला.
बरोबर, 100%. निघून गेलेलं आहे. काय राहिले? काहीच नाही. खरी गोष्ट आहे.
ऊसातला रस गेला, खाली चोथा राहिला.
खाली जाता राहिलं.
हा म्हणतो घाल चारखात, आता बोटं घालतो का?
<chuckles> करट घालतो का?
आणि काय काय पुरीले अशा बर्गर खाऊन तरगर झाल्या.
अरे <laughs> आयला अवघड.
हा. आणि ती काय राहतं, ती स्वतःला समजती शिल्पा शेट्टी, पण ती फुगली अशी मकाची बिट्टी.
लोकांची मिठी.
मकाची बिट्टी पाहिली का पुढं चिचकुळी, मागं चिचकुळीमध्ये याव.
<laughs>
पोलीस सुद्धा रातची ड्युटीवरून सुटल्यावर अर्धी लावून झोपत आहेत.
बाबा वैतागले बाबा.
ते काय ऐकाना. हा पुरीच्या बाप विचारितो, हा का बा पोराचं कुठं काही चालू नाही ना, पोराचं लफडं नाही ना, पोर दारू पेत नाही ना, पोर गांजा पेत नाही ना, पोर बिडी पेत नाही ना, पोर तंबाखू खात नाही.
हे सगळ्या गोष्टी. हां. हां. बरोबर. बरोबर. हां.
पोरीचा बाप एवढा विचारितो, काय भाड्याच्या गाडीत येऊन डबल घेतलं, भाड्याच्या गाडीत येऊन.
येऊन हां, बरोबर. हां.
मला सांगा, भाड्याच्या गाडीत येऊन जर भाड्या एवढा विचारित असेल तर त्याला तो का विचारितो माहिती का? तिच्या पुरीला आपल्या संघ जिंदगी काढायची, म्हणजे पोरा संघ.
जिंदगी काढायची आहे.
मग पोराला सुद्धा तुझ्या पुरी संघ जिंदगी काढायची ना, मग पोराला सुद्धा विचारण्याचा अधिकार आहे.
पोरासंग. जिंदगी काढायची 100% मान्य. विचार अधिकार आहे.
तुही पोर तर एखाद्या शिंगाटी गोव्याला हानी म्हणून गेली नव्हती ना, एखाद्या धबधब्या खाली तर नव्हती ना, टिप टिप बरसा पाणी पाहिलं नाही ना कोणी.
गेली ती. हां. <chuckles> हां.
हा म्हणती एकदम खानदानी, तिचा बाप चापटाळला पाहिजे.
खानदानी. हां. खरी गोष्ट. 100%.
तुही पोर टिप टिप बरसा पाणी, भीगी हुई है रात जल रहे है हम.
100%. हां.
काय जल रहे बिगर लाकडाचे काय कस काय?
<laughs>
हा हा म्हणजे पुरीला सुद्धा हा विचारण्याचा अधिकार आहे पोराला, कारण पोराला सुद्धा पुरी संघ जीवन काढायचंय.
खरी गोष्ट आहे. बरोबर आहे. पोराला अधिकार आहे. पोराला अधिकार आहे मुलीबद्दल विचारायचं.
आणि ही एकदा ही गाठ बांधली ना, ही मरेपर्यंत असते.
रास्ते आणि ती सोबत राहावं लागतं आणि ती टिकून ठेवावं लागते.
हा
सोपं नाही.
हा म्हणून जसं पुरीचा बाप विचारितो पोर दारू पेत नाही का, कुठं लफडं आहे का, अजिबात नाही ना, तर मुलीला सुद्धा विचारायचं पोरानं किंवा पोराच्या बापानं, तुझी मुलगी कुठं पळून नव्हती ना जाईल, सातो जन्म मैं तेरे साथ रहूंगा यार.
तसं मुलांना अधिकार आहे पण. विचारलं पाहिजे पोरांना. नव्हती गेली. हां. पळून जायला असतं तरी पण येते आणि परत लग्न दुसऱ्याचे करतात असं आहे.
हा नाही नाही, ते असंच आहे. सातो जन्म गाणं पान किती भारी म्हणते, सातो जन्म मैं तेरे मैं साथ रहूंगा यार.
हां.
याचे पैसे संपले आणि दुसऱ्या संगत झाली फरार. तिचा बाप वपितोय गारीगार, ए संगन मेरवाली कुल्फी, अरे काय.
<laughs> अरे नाही नाही, बाप बाप असा राहतो, बाप गारे गारच नाही ओळखत, बाप तिच्या अजून तिची बाजू घेतो अजून.
हा म्हणून मला हे सांगायचंय.
<laughs>
तर मला लोक म्हणतील आता बरं का, मी माझं हे नाही सांगत, तर मी घरच्याला सोडित नाही. माझ्या मुलीचे गुन्हा झालता, मी सर्वांच्या देखता टाकलं.
बरोबर.
माझं असं काम नाही स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
झाकून लोक वाकून हे तुमचं बरोबर आहे.
माझ्याकडं सरळ न्याय, म्हणून सर्वांनी असं केलं पाहिजे.
रोखटोक नाही. ही गोष्ट आहे.
आणि शेवटचा मुद्दा सांगतो, पॉडकास्ट लांब झाला आपला हा, तर आता शेवटचा महत्त्वाचा मुद्दा सांगतो, विशिष्ट वयात लग्न करून द्या आणि पैसे पाहून पोरगी नका देऊ, पोरगा पाहून पोरगी द्या.
100%. बरोबर आहे. करून घ्या. खरी गोष्ट. पोरगा पाहून पोरगी द्या.
मेन लाख मोलाचा शब्द, विनोद फिनोद जाऊ द्या.
खरी गोष्ट आहे. ही गोष्ट खरी आहे.
आणि पोरगा जर चांगला असेल तो 100% तो चांगला करीनच.
करेलच.
मला सांगा, प्रत्येकाला प्रत्येकाला गरीब राहूशी वाटतं का?
नाही, नाही, कोणालाच नाही.
हां, मला सांगा, त्याला जर भाकर घालणारी किंवा डबा देणारी जर भेटली तो त्याचा त्याचा जॉब सांभाळणार आहे.
भेटली तरी सांभाळणार आहे तो, टिकून राहील.
हां, बाकी आधी अपेक्षा करू नका.
नाही करायला पाहिजे, चुकीचं आहे.
मला सांगा, पाऊस पडल्यावर लोक पेरित्या का पावसाच्या आधी पेरित्या?
बरोबर.
उन्हाळ्यात पेरणी कधी होते?
आधी आधी म्हणजे हा पाऊस पडल्यावर पेरणी होती.
नाही नाही नाही, पाऊस पडल्यावर.
ही गोष्ट खरी, ही गोष्ट खरी.
हा, पाऊस पडल्यावर पेरणी होते, पावसाच्या आधी नाही.
पेरणी, हा, राईट राईट. आधी नाही होत, आधी नाही होत.
लग्न झाल्यावर बिझनेस आणि हा संसार नाही, लग्न झाल्यावर आर्थिक प्रगतीची सुरुवात होते, लग्नाच्या अगोदर नाही.
सुरू संसार चालू होतो. लग्न झाल्यावर सुरुवात होते, अगोदर नाही होत. ही गोष्ट खरी आहे. एकदम तुम्ही लाख मोलाचं वाक्य बोलले, लाख मोलाचं वाक्य.
आधी पाऊस पडू द्या, हा आधी पाऊस पडू द्या मग पेरणी.
पेरणी, बरोबर.
पावसाच्या आधी जो पेरतो तो मूर्ख. मला बरोबर.
आणि जो जो मुलीचा नवरा असे डिसिजन घेत असेल तो तर मग त्याचे विचारच तीन पट विचार असं म्हटलं तरी चालेल.
नाही, ते लोक ते नाही मला आता परत एक त्यांना उदाहरण सांगतो येड्यांना, जे म्हणते ना सर्व झाल्यावर पोराला लग्न विशिष्ट वयात लग्न करून द्या, आणि त्यांना एक उदाहरण भारी सांगतो.
काय वाटतं तुम्हाला? हम्म.
मला सांगा, तुम्ही मोटर एअर खणले बसवताय का एअरच्या आधी?
आधी बसवता <laughs> प्रश्न कसा बसवणार नाही, आल्यावरच नंतर बसवणार आहे.
आधी आधी नाही काय, आधी कशी काय बसवता येईल? विहिरीला पाणी लागल्याच्या नंतर मोटर.
हा, तेच तर, ते तर खरी गोष्ट आहे.
हां, आधी विहीर मग मोटर, मग आधी लग्न मग प्रगती मग पैसा.
विहीर राहील आधी, मग मोटर आहे, मग प्रगती, मग पैसा आणि मग पुढचं सीडी असे एक बाय एक वरती वरती चढत जातात.
हां, आता ते ते मूर्खांच्या काही ध्यानात येणार नाही, म्हणून सर्वांनी विशिष्ट वयात लग्न करून द्यायचं.
बरोबर बरोबर. केलं पाहिजे.
मला सांगा, आपण शेतकरी, शेतकऱ्याच्या भाषेत सांगतो, मी ह्या वावरात मेथीची भाजी टाकली, ही भाजी मी जर वेळेत नाही काढली ना, तिला काय त्या फुलं येत्या, फुलं फुलं आल्यावर कोणी घेत मग, म्हणून ते बिगर लग्नाचे काही डंगर डंगरी पुरी राहिले, यांना फुलं येऊन गेले, निबराट झाली.
बरोबर बरोबर. फुलं फुलं येतं फुलं. हा, नाही. बिगर लग्नाच्या <laughs> एवढा आहे.
काही काही अशी पाहत्यात, दिल का दरवाजा खुल्ला है राजा, ती बाकीचा म्हणतो तुझ्यात नाही राहिली मजा, तू मेरे जिंदगी में है बोजा, चल बाजू हट जा.
<laughs>
एक गंमत झाली त्यांची.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
हा, म्हणून हे डायलेक्ट मारायची गरज काय अशी रताळेत.
हम्म.
म्हणून भाजीला जर फुलं आले तर भाजीचा कडवाटपणा तयार होतो.
बरोबर
आणि माणूस, मी आता मी कडवाट, मी 40 झालो डांगरे, मी जर एखाद्या पिच्च्या पुरी गेलो, तिला जर म्हणलो I love you, ती थोबाडात नाही लागू यायला म्हणशील तुला फार फुलं आले, खालून वरून डावळा झाला.
बरोबर. तावड फुलं आले मला म्हणतो.
आणि मला म्हणजे विशिष्ट वयात करा.
बरोबर. 100%
ज्यावेळेस फळात रस असतो, ज्यावेळेस ते फळ सुद्धा विशिष्ट वयात तोडलं तर गोड लागतं.
त्यावेळेस. बरं, मुलींना तुम्हाला मुलींना या गोष्टी पाहिल्या पाहिजे का, की गाडी बंगला नाही, गाडी बंगलाच पाहिजे का, असं काय वाटतं?
ज्या नाही नाही, मुलींनी सुद्धा वेळेत लग्न केलं.
मुलींनी कशा अपेक्षा ठेवल्या पाहिजे?
नाही नाही, मुलींनी ना निर्व्यसनी मुलगा बघावा, संस्कारी मुलगा बघावा, खानदानी बघावा आणि लग्न करून घ्यावा.
अपेक्षा कशा असं? बरोबर. लग्न करून घ्यावं.
कारण तू जर त्या मेथीच्या भाजीवर आणि तुला फुलं आले ना, ते म्हणला ना 1 रुपयाला जुडी, तो डायरेक्ट मशिनीच्या ऐवजी पेतो बिडी.
हां.
<laughs> खरी गोष्ट.
हा, तू जर माझ्या जिंदगीत आली ना तर मी पुलावरून मारीन उडी.
पण
<chuckles>
पण मुलींना असं वाटतं आजच्या याच्यामध्ये असा विषय आहे की मुलींना असं वाटतं की मला कोणी ना कोणी भेटूनच जाईल.
हा,
मुलींचा हा गैरसमज आहे का नाही?
नाही नाही
म्हणजे कोणी भेटून जाईल बुवा असं, पैशावाला असं भेटून जाईल मला बुवा, अशा मुलींचे मेंटली विचार आहे असे आजकाल.
नाही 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 नाही, तुम्हाला सांग,
आज मला हा पैशावाला आहे ना, आता हाच भेटेल बुवा.
नाही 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 त्या नाही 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 नाही, ऐका आता मला सांगा, प्रत्येक मुलीला कसा विगो आहे माहिती का?
मग काळा का असं ना लग्न करणार, जाडा जरी असला तरी करणार.
नाही नाही, ऐका ना, माहिती एक डायलेक्ट ध्यानात आलाय.
हं,
मला सांगा, ती म्हणती ना 100 भेटून जाईन, तर झुटे बर्तनों को चाटने के लिए आवारा कुत्ते आते हैं, शेर नहीं.
हं. शेर नाही आते. हे लाख मोलाचं वाक्य बोलले तुम्ही.
डबल सांगतो त्यांना, पुरींला सांगतो, खास पुरी हो, ऐका ग, झुटे बर्तनों को चाटने के लिए आवारा कुत्ते आते हैं, शेर नहीं.
कुत्ते शेर नाही.
हा, म्हणल्यावर अशा उष्ट्या पत्रवळ्या आहे ना, डायरेक्ट टाकून द्या, घाबरू नका.
100%. टाकून घाबरू नका.
हा, त्यांना असं वाटतं मला लय भेटतील, पण त्यांना लय जणी चालवेल.
त्यांनीच हा मला
तो बी ST महामंडळाचा ड्रायव्हर, तो गेर टाकू टाकू त्याच्या हाताला गट्टे पडेल. तिला वाटलं मला खानदानी भेटला, खानदानी गाजा त्यांना 17 ठिकाणी लावलंय पाणी, आणि मग ती नवरा खानदानी.
कट्टे पडेल.
हा, नाही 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 नाही, हे टाकून द्या डायरेक्ट, डायरेक्ट जाळंदूर संघ निघला पाहिजे यांचा, कारण यांची मानसिकता बदलली पाहिजे.
अवघड आहे, अवघड. 100%, 100%, 100. बदलली पाहिजे, खरी गोष्ट बदल.
मला लई भेटतीन, लई भेटण्यापेक्षा आहे ना, तुम्हाला सांगू का, जुने कपडे बाजारातून घेतल्यापेक्षा ना शोरूम शर्ट घेतलेला महत्व आहे.
अं, अं, महत्व आहे, महत्व आहे.
उष्टा उष्टा घातलं लोक, आता मी तुम्हाला दिला किंवा तुम्ही मला दिला, लोक काय म्हणशाल, ते तर प्रतीकच्या अंगात पाहिला होता
हा, बरोबर.
शोरूम तो शोरूम.
समजलं मला अर्थ काय म्हणाय तुम्हाला समजलं, समजलं, बरोबर.
हा, त्यांना समजून घेतला. हा, आता एखादी ना एखादा वापरून घेईल, याने हिला याला वापरून घेईल, ते म्हणते एकदम लक्ष.
अं. नाही तरी पण ते नाही का मुलींचं ते लगेच ते केस असे मागं करून स्टाईल मध्ये चाललं मुलींचं.
हा, आणि तो आमदार लबाड.
अं? माझा नवरा लय मोठा आहे बाबा, लगेच असे केस बिस नाही की हे बघ, हे बघ, एखादं म्हणते दाखव दिखावा.
हा, नाही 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 नाही, हा काय होतं माहिती का, मना चेहऱ्याच्या सुंदरतापेक्षा मनाची सुंदरता पाहिजे.
सुंदरता पाहिजे. हे लाख मोलाचं वाक्य बोलले, खरी गोष्ट आहे.
हा, आणि तुम्हाला सांगतो, अंगाचा कलर चमकल्यापेक्षा खानदानीचा कलर चमकला पाहिजे.
कलर का चमकला पाहिजे, बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
हा, आणि हे तर असे लय पडेल आहे मग असे गल्ली बोळात, आणि ती काय समजती का बा माझा नवरा फिट आहे, बॉडी बिल्डर आहे.
गल्ली बोळात. हा, पण काय आहे का काय फुगा आहे फुगा.
अरे तो काहीच कामाचा नाही. मला सांगा, ह्या नाही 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 नाही, ह्या लोकांचा जो विषय होतो ना, असे लय भेटतात, लय जे करतात, तर ते मुळात खानदानी राहते नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
मुळात तुम्हाला सांगतो, विषय असा होतोय, ज्या वेळेस कोणत्याही बी आपल्या हिंदू धर्मात पूजा असती त्यावेळेस मान कोणाला असतो?
बरोबर.
बायकोला.
बायकोला.
हां, बायकोला. आणि तुम्ही नंतर 10 ठेवेल असल्या गर्लफ्रेंड, त्यांना मान आहे का पूजेचा?
नाही नाही नाही, कसा मान आहे, मान आहे बायकोलाच मान, बरोबर.
म्हणजे बायकोलाच मान आहे पूजेचा. तसं ह्या जगामध्ये खानदानी आणि जो असली मर्द आहे, जो पोरगा संस्कारी त्यालाच मान राहणार आहे.
100%. त्यालाच मान राहणार आहे.
म्हणजे असे आवारा कुत्ते किती फिरले आणि छपरा आणि छपरीने किती फिरल्या तर काही फरक होत नाही.
ती फिरले. काय अर्थ, काहीच फरक होत नाही.
आजही बी कीर्तनकार मुलगी झाली तर तिच्या डोक्यावर समाज पाय टेकितो.
समाज पाय टेकितो.
ही किती शिल्पा शेट्टी होऊन अशी टकली होऊन जरी अशी केस फिरत बसली ना, लोक म्हणशील बुच्ची करून टाका.
हो nashik. काही नाही. बुच्ची करून टाका.
हा, म्हणून असं काही होत नसतं.
नाही.
खानदान ते खानदान, संस्कार ते संस्कार.
संस्कार जास्त.
बाकी विषय संपला.
संपला.
आणि मला एवढंच शेवटचं सांगायचं आहे, बाकी लोड घ्यायचा नाही बाकीच्यांनी, लवकर मुलीचं लग्न करून टाकायचं. त्यांना मेथीच्या भाजीचं उदाहरण दिलं, विशिष्ट वेळेत करा आणि वेळ संपून गेल्याच्या नंतर आत्ता जिंदगी राहिली इनमिन कलियुगामध्ये 60 वर्षाची.
100%. 60 वर्षाची.
हां, तुम्ही 40चं झाल्याच्या नंतर 20 वर्षामध्ये तुमच्या हातात काही दगड येऊ शकत.
काही नाही.
आणि जॉबला लागू नका, आनंदात जीवन जगा.
100%.
हां, अजितदादासारखे गेले निघून.
केले खूप वाईट झालं.
हां, एवढे मोठाले त्यांच्या सिक्युरिटीला आपले नोकर आपल्या खानदानीपेक्षा जादा पगार आहे, त्यांना जावं लागलं.
जास्त आहे. हां.
फक्त जिंदगी कधी संपल याचा भरोसा नाही.
सांगता नाही येत. खरी गोष्ट आहे.
आहे त्या पद्धतीत चांगला पोरगा पाहून पोरगी देऊन टाकायची.
100%.
मुलींना बी काळा असू गोरा असू चांगला दिसतो ना, सभ्य दिसतो ना, लग्न करून घ्यायचं.
हं. बरोबर आहे.
हां, नाही तर ते काय आहे, मग अवघड पुढं काय होतं माहिती का?
काही खरं नाही.
नाही नाही, तर मला सांगा, हे लाकूड कमजोर होऊन खाली पडले,
पडलंय बरोबर आहे. 100% या गोष्टी लाकूड खाली कमजोर होऊन असंच खाली पडवतो.
तसंच आपण एक दिवस कमजोर होऊन खाली पडलो. हां, जे चांगली तर आधार लाकडं आहे ती वरती तरंगेले झाडाच्या, तसंच या लाकडासारखं तुम्ही वाळून गेले ना, तुम्ही असे मोडून जाशाल, याच्यात रस नाही आहे.
वरती सरून गेले. बरोबर, बरोबर. वाळून गेले ना. मोडून जाशाल. रस नाही.
हां, आता त्यांना उदाहरणच सांगतो ना, आता हे आपण सांगतो, ही वाळेल लाकूड आहे आणि ही वल्ली काडी, ही मोडती का?
तसंच आहे. हे वाळेल. पल्ली गाडी मोडती नाही मोडणार.
मोडती का वाकत तरी मोडती का?
नाही, नाही. नाही.
कारण हिच्यात रस आहे.
रस आहे, रस आहे तिच्यात.
हां, आणि ही बा, ही मोडली बा, याच्यात रस नाही.
याच्यात रस नाही. ही लगेच मोडली. त्यात रस नाही. म्हणजे हे एक्सपायर माल झाला.
हा, तर मग मला सांगायचं उदाहरण असं आहे की हे जे काडी आहे ना, ही जी काडी आहे हिच्यात रस आहे, ही काही करू शकते, ही मोडणार, अजून मोडणार, म्हणजे हिच्यात टिकायची क्षमता आहे.
बरोबर. रस आहे. काही करू शकत नाही. मोडणार नाही. टिकायची क्षमता आहे.
हां, आणि नंतरून 60-50चं वय, 40चं वय झाल्यावर लग्न केल्याच्या नंतर ही क्षमता संपून जाणार, या लाकडासारखे तुम्ही मोडणार.
बरोबर आहे. 100%. वय झालं तर मग ही पण वाळून जाईल. संपून जाणार, वाळून. मोडणार. 100%. एकदम उत्तम उदाहरण दिलं तुम्ही.
काही काही पावरच्या गोळ्या खाऊन केळ्या चालू आहेत.
चालेल. हा, हे पण घडत हाय, हाय.
नाही नाही, टाकून द्या, टाकून द्या.
100%.
ती म्हणती मा नवऱ्याला पावरच्या गोळ्या लावायला लागत आहेत. मग तो बापानच राडा केलाय, तो पावरच्या गोळ्या तो डंगर केला तो, आता तो त्याचा पाहिला जॉब, त्याच्या पाहिला बंगला, रातचा गडी हालतच नाही.
<laughs>
हा, ती म्हणली आपली आज सुहाग रात आहे. तो म्हणला सुहाग रात आहे पण मला पावरची गोळी खाल्ल्याशिवाय पावरच
<laughs>
नाही. नाही टाकून द्या ना. काही काही पावरच्या गोळ्या लागतात.
लागत असतील हो, काय माहिती लागत असतील.
तसं इंजिनच स्टार्ट होत नाही, त्याला ढोस म्हणतात.
डोस ते म्हणजे थोडं ते नाही तुम्ही नाही काय ट्रॅक्टरचं इंजेक्शन आजूबाजूला जनरेटर आलंय ते.
नाही ते इंजन, हा इंजन जनरलवर आलेले ते. म्हणून असं करू नका बाबांनो. आणि माझा रोखठोक स्वभाव आहे, बोलतो म्हणून सर्वांना आमच्याकडून रामराम.
100 पण खरं बोलता तुम्ही. राम राम सदाभाऊंचं.
वेळेत लग्न करा, वेळेत परपंच करा, काय सांगता येत नाही कधी काय कधी होईल.
कधी काय होईल, कधी काय होईल वेळभर.
हा, तू म्हणला बा सर्व सांगितलेलं आहे. आणि फक्त एक गोष्ट आहे, फूल कधी बी 10 दिवस जगतं पण सुंदर आयुष्य जगतं.
सुंदर आयुष्य जगतं, ही गोष्ट खरी आहे.
फुल.
बरोबर बोलताय.
हां, येड्या बाबळीचे काटे 100 वर्ष जगतात पण काहीच आयुष्य जगते नाही.
काहीच आयुष्य जगते नाही.
फुलासारखं जगा. फुल 2च दिवस जगतं पण देवाच्या डोक्यावर जातं, नाही तर गळ्यात हार होतो कोणच्या तरी.
100%. देव जातं, हा, गळ्यात हार होतो कोणाच तरी. बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
हां, म्हणून फुलासारखं थोडं आयुष्य जगा पण सुंदर जगा.
सुंदर जागा.
फुल एकदा सुकलं तर त्याचा हार सुद्धा होत.
नाही.
फुल जोपर्यंत तहादार आहे तोपर्यंतच देवाला वाहिलं जातं, तोपर्यंतच त्याचा हार केला जातो.
वाहिला तर तेच दिसतो तो. केला जातो नंतर वाळत नाही, ते पडलेला तर कचरा
ज्या वेळेस ते फुल वाळतं त्याचा हार होत मग. हां, म्हणूनच लग्नसुद्धा प्रत्येक पोरं व्हायचं सुद्धा कारण तेच आहे. जे फुलासारखे तहादार आहे तोवर लग्न करून घ्या.
करून घ्या.
फुलासारखे सुकल्याच्या नंतर तुमचा हारही होऊ शकत नाही, काहीच नाही.
हार तर होऊ शकत नाही.
जे जे हा अपेक्षा करणं सोडून द्यायचं फक्त.
अपेक्षा करणं सोडून दिलं पाहिजे. बरोबर.
जे आता एक शेवटचा विषय सांगतो आणि संपू.
हां हां.
ज्यांनी लई 40ला लग्न केले आणि 50ला ते गोव्याला गेले नाही, हनीमूनला गेले आणि बाहेर गेले बुवा, त्यांना विचारा काय होतं त्यांच्यासमोर.
बरोबर. हनीमूनला हनीमून. हां हां. हां हां. का खूप वाईट होतं.
त्यांना वाटत, त्यांना आनंद विचारा जीवनातला. आणि ज्यांनी 20-22मध्ये लग्न करेल त्यांना आनंद विचारा जीवनातला.
त्यांना अनुभव खूप फरक, जमीन आसमानचा फरक असेल डायरेक्ट.
हो, म्हणून लग्नाच्या टायमाला लग्न झालं पाहिजे.
बरोबर आहे.
आणि हे बा, परिस्थिती मागं पुढे येत राहती. परिस्थिती, मी आज मोठा आहे, उद्या गरीब होऊ शकतो.
100%.
तो गरीब आहे, उद्या तो श्रीमंत होऊ शकतो.
100%.
असं हे जीवनातले चढ उतार चालू असतात.
चालूच असते.
फक्त तुम्ही एक विषय करा का लग्न करून द्या, बाकी संपलं.
करून टाका. बरोबर. संपलं.
जिंदगी एकदाच आहे.
चालेल.
सावधान राहा आणि चांगले राहा.
चांगले राहा.
धन्यवाद.
धन्यवाद.